नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ कारण असं होतं, आपला जनजागृती युट्यूब चॅनल आहे, पण जे रिअल असतं आणि जे सत्य असतं आपण ते शेतकऱ्याला दाखवत असतो आणि कमी खर्चात ऊसाचं खोडव्याचं नियोजन कसं केलं जाईल आपण त्या गोष्टी करीत असतो. तर आपण आज पवन काळे याला विचारू बाबा, याचा ऊस पाहिला लय पिवळा पडलेला होता. आपण याला फवारण्या सांगितलं आणि नियोजन दिलं होतं खोडव्याकरता. तर सर सांगा बरं एक मिनिट.
आम्ही गन्ना फास्टरची एक फवारणी केलेली आहे आणि खूप रिझल्ट भारी वाटले मला. फुटवे गिटवे संख्या बहुत चांगली आली आहे मला.
तर तुम्ही पहिल्यांदा जे काही इतर कंपन्यांचे फवारणी घेतले का, तर तुम्हाला तो आणि हा काय फरक वाटला?
याच्यामध्ये खूप बदल आहे. गन्ना फास्टरमध्ये ऊस क्वालिटी चांगली, काळी शार आलेली आहे. एकदम बघू शकता तुम्ही किती भारी फुटवे आलेले आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीचे मार्केटिंग करीत नाही, पण ह्या शेतकऱ्याला मी म्हटलं होतं बा तुम्ही पवन ॲग्रोचं गन्ना फास्टर आणि गन्ना पॉवर हे वापरा म्हणून तुम्ही त्यांना गन्ना पावरचं त्यांना ड्रिचिंग केली होती आणि गन्ना फास्टरची फवारणी केली होती. ॲक्च्युली तुम्ही इथे फोटो बघू शकता, एक सारखे फोटो आहे आणि जवळपास जास्तीत जास्त फोटो आहे. कारण आपलं कसं असतं, आपल्याला आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नसतो, पण जे शेतकऱ्याला रिअल रिझल्ट भेटतात आपण ते शेतकऱ्याला दाखवण्याचे 100% दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर आपण खोडव्याचे नियोजन करीत असताना आपल्याला कैट वगैरे हे भरपूर येऊ शकतात. आपण त्याच्याकरता क्लोरो 505 एखादा बुरशीनाशक घेऊन आपलं नियोजन करणं गरजेचं झालेलं आहे. तर आपण पवन ॲग्रोचे कधी समजा गन्ना फास्टरचे कधी समजा एक ते दोन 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 तीन फवारण्या गेल्या तर जवळपास 60-70 टनापर्यंत आपण जाऊ शकतो. कारण आता काळाची गरज झालेली आहे, टेक्नॉलॉजी आलेली आहे, अलग अलग आपलं उत्पन्न घ्यायला लागेल. तर 100% आपण फवारणी करणं गरजेचं झालेली आहे. तर आता खताचे डोस कोणते कोणते केलेले आहे सर तुम्ही?
10-26 युरिया.
तर तुम्हाला गन्ना फास्टर आणि गन्ना पॉवरचे रिझल्टाबद्दल काय सांगणार इतर शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, खूप भारी रिझल्ट आहे त्यांचे. गन्ना फास्टरचे फुटवेची संख्या जास्त आलेली आहे, काळोखीवर ऊस आहे. तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
आणि आपण कोणत्याही कंपनीचे मार्केटिंग करत नाही, हे बी तुम्हाला मी सांगितलं होतं बाबा तुम्हाला जे दुकानातून भेटेल तिथे घ्या, पण आपण ऍक्च्युली आपल्या चॅनलला शेतकऱ्याला खरं दाखवतो का नाही?
हा, खरं रिअलमध्ये खरंच आहे, काही मार्केटिंगचा काही विषय नाही, ते खरं आहे, ते समोर तुमच्या समोर रिझल्ट आहे त्याची.
आणि आपण ज्यावेळेस गन्ना फास्टर मारतो त्यावेळेस आपलं सगळे कोंब एक एक सारखे दिसतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे तुम्ही कधी बघितलं तर सगळ्या गोष्टी एक सारख्या वाटतात आपल्याला. तरी आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर आपण 100% पवन ॲग्रोचे गन्ना फास्टर याच्या वेळेस वापरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेणं गरजेचं झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तरी आपल्या जनजागृती युट्यूब चॅनलवर आपण रेल आणि सत्य गोष्टी दाखवित असतो. तरी कोणी म्हणत असेल बा तुम्ही आज पवन ॲग्रोची मार्केटिंग करायला, आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नसतो, पण जे शेतकऱ्याला रेल ज्या गोष्टी भेटायला पाहिजे आपण त्याच गोष्टी देतोय शेतकरी मित्रांनो.